नमस्कार, RewatiRecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दही Papdi chaat कशी बनवतात ते पाहणार आहोत. इथे पापडी आपण घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या, हिरवी आणि हिरवी मिरची आणखीन कोथिंबीरची चटणी करून घेतली आहे. चिंचेची चटणी आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आहे, कांदा आहे, डाळिंब आहे, शेव आहे, तिखट आहे, चाट मसाला आहे, जिरे पावडर भाजून घेतलेली आहे, साधं मीठ घेतलेलं आहे आणि इथे काळं मीठ घेतलेलं आहे. दही आपण त्याच्यामध्ये साखर आणि मीठ घालून घेतलेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. आता ह्याच्यावर दही घालूया आपण. चिंचेची चटणी घालूया. हिरवी चटणी जी आहे केलेली ती आपण घालूया. ह्याची रेसिपी मी आधीच टाकलेली आहे. तिखट पेरूया आपण. छान कलर दिसतो एकदम. भाजलेली जिरे पावडर घालते आता. चाट मसाला घालूया. काळा मीठ घालते आता. सेंधा मीठ किंवा साधं मीठ पण थोडंसं घालूया आपण. शेव घालूया आता. थोडासा कांदा घालूया. ऑप्शनल आहे, हवा असल्यास घातला, नाही घातला तरी चालेल, आवडत असल्यास घालावा. कोथिंबीर घालूया गार्निशिंगला. गार्निशिंगला आपण कोथिंबीर घालूया. छान मस्त दिसतं आता. वरतून थोडे डाळिंबाचे दाणे घालूया. कलर खूप छान येतो आणि आणि तोंडामध्ये आलं की आंबट गोड चव छान लागते. अशी आपली दही Papdi chaat तयार झालेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.